हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत गवारीची भाजी. खूप साधी सोपी आणि कमी साहित्यात होणारी अशी नेहमीप्रमाणेच. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर गवारी घ्यायची, खूप स्वच्छ धुवून बारीक खोडून किंवा चिरून तुम्ही घेऊ शकता. इकडे एक मी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला. मीठ, हळद, जिरे आणि लाल तिखट म्हणजे चटणी आपल्याला लागणार आहे. आता काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला गवारी एका कढईमध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये तुम्हाला अगोदर कोरडीच भाजून घ्यायची. व्हिडिओ बनवत असताना मी तुम्हाला अजून ह्यामध्ये काय काय टाकायचं ते मी सांगणारच आहे. अशी अगोदर गवारी भाजून घेतली ना की त्या गवारीची भा जी चव आहे ती खूप छान अशी उतरते. आता त्याच कढईमध्ये मी बघा गवारी काढून पुढची फोडणी देणार आहे. इकडे मी दीड चमचा तेल घेतलं आहे. आता कढई ती आपली गरमच आहे, तर पटापट आपण टाकूया. तर ह्यामध्ये मी आता जिरे घालते, जिऱ्याची फोडणी. लगेचच आता आपण कांदा ॲड करणार आहोत आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता आपला हा कांदा भाजून झाला की आपण ह्यामध्ये गवारी ॲड करणार आहोत आणि गवारीलासुद्धा तेलामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही गवारी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. तर हे भाजत असताना आपल्याला हे असं परतून घ्यायची सारखी. आणि आपण अगोदर कोरडी भाजलेलीच होती, त्यामुळे तेलामध्ये तिला जास्त भाजावी नाही लागत. तर आता आपण ह्यामध्ये हळद, लाल तिखट, तुमच्याकडे जो तुम्ही मसाला वापरत असाल तो तुम्ही घालू शकता, मीठ चवीनुसार. आता हे व्यवस्थित आपण सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया, परतून घेऊयात. तर आपला हा मसाला सगळा गवारीला लागला की आपण आता ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. काही जण गवारी कुकरला शिजवून घेतात आणि नंतर फोडणी देतात, पण तुम्ही अशी ह्या पद्धतीने सुद्धा गवारी करून बघा आणि मला नक्की सांगा.
जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन जे व्हिडिओज असतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोचतील. तर बघा, आता ह्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि आपण ही भाजी आतमध्ये शिजू देऊयात. तर हे एक पाच मिनटं मी झाकण ठेवणार आहे. नंतर आपण आता हे झाकण काढून बघूयात. जर ह्यामध्ये पाणी राहिलं असेल असं तर आपल्याला हे असंच पाणी आता आटवायचं आहे. तर आता मी ह्यामध्ये बघा कच्च्या शेंगदाण्याचे मोठे कूट ॲड करते मी.
आता हे कच्चे शेंगदाणे मी इथे वापरले आहेत आणि त्याचबरोबर मी आता इथे भाजलेले शेंगदाण्याचे सुद्धा बारीक कूट वापरलेले आहे बघा, दोन चमचे. आणि आता हे मी सगळं एकजीव करणार आहे, मिश्रण मिक्स करणार आहे. आणि आता हे आपण असंच शिजू देऊयात आणि हे पाणी आटून घेऊयात. आता ह्यातलं जे पाणी आहे हे आटल्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी झाली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पाणी इतकंच ठेवू शकता, याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता, कमी जास्त. आता ही आपली भाजी रेडी झाली आहे. आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मग नक्की बनवा, खा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.